आपण पाहताय नमस्कार महाराष्ट्र. निवडणुका जवळ आल्या की वेगवेगळे सरकारी कामांच्या उद्घाटनांची स्पर्धा सुरू होते. उद्घाटन आमच्या नेत्याच्या हस्ते की तुमच्या नेत्याच्या हस्ते अशी श्रेय घेण्याची भांडणंही सुरू होतात. श्रेय लाटण्याच्या चढाओढीतून इतर पक्षाचे पुण्यातले कार्यकर्ते सध्या अजित पवार आणि त्यांच्या राष्ट्रवादीवरती चिडलेले आहेत.
अजित पवार की राज ठाकरे हा प्रश्न काही राज्याचे मुख्यमंत्री कोण असावेत यासाठी पर्याय म्हणून तुम्हाला विचारलेला नाहीये, तर पुण्याच्या कात्रज उद्यानातल्या म्युझिकल कारंजाचं उद्घाटन कोणी करावं यासाठी मनसे आणि राष्ट्रवादी यांच्यात सुरू असलेल्या भांडणातला हा कळीचा मुद्दा आहे. मनसेचे नगरसेवक वसंत मोरे कात्रजमधून निवडून येत आहेत, त्यामुळे त्यांना कारंजाचं उद्घाटन राज ठाकरेंच्या हस्ते करायचंय. पण राष्ट्रवादी काँग्रेसनं मनसेवर उलटाच डाव केला. त्यांनी महापालिकेत ठराव केला आणि उद्घाटन अजित पवारांनीच करायचं असं ठरवूनही टाकलं. मग मनसेवाले चिडले नसते तरच नवल.
काँग्रेसचा नगरसेवक तिकडे कार्यरत होतात, मग त्या नगरसेवकाला का तिकडे पैसे नेता आले नाही? ह्यांची सत्ता होती, ह्यांचे दादा उपमुख्यमंत्री आहेत, ह्यांचीच सगळं मागच्या वर्षी पंचवार्षिक ह्यांचीच होती, आता सुद्धा ह्यांचीच आहे, मग त्यावेळेस यांना का तिथं पैसे नेता आले नाही? माझ्या प्रत्येक कामामध्ये जे काम मी करतोय ते पुणेकरांसाठी करतोय. मी कुठलं काम वैयक्तिक माझ्या वॉर्डसाठी करत नाहीये. पुण्याचं एक पर्यटन क्षेत्र कात्रजला होतंय आणि ते ह्यांना पाहवत नाहीये, म्हणून यांचं आतापर्यंत यांचं म्हणणं आहे की दादांनी केलं, दादांनी कुठलंही भूमिपूजन दादांच्या अस्तित्वात झालेलं नाही आजपर्यंत. मला एक पुरावा द्यावा, दादांनी एक व्हिजिट तिथं केलेली आहे फक्त एवढ्या सात वर्षामध्ये दादांची एक व्हिजिट त्या ठिकाणी झालेली आहे.
फक्त मनसेवाले चिडलेतच असं नाही, या अशा प्रकारामुळे काँग्रेसचेही कार्यकर्ते राष्ट्रवादीवर रागावलेत. रविवारी पुण्यात सारसबागेजवळच्या अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यावरच्या मेघडंबरीवरचं अनावरण झालं, तेही अजित पवारांच्याच हस्ते. आता मातंग एकता आंदोलनात असणारे आणि काँग्रेसचे नगरसेवक अविनाश बागवे यांच्या जवळचा हा कार्यक्रम होता. त्यामुळे काम अपूर्ण असताना उद्घाटनाची घाई करू नका असं त्यांचं म्हणणं होतं. पण राष्ट्रवादीने दादांनी दिलेल्या वेळेनुसार काल हा कार्यक्रम आटोपला. बागवेंनी चिडून कार्यक्रमावर बहिष्कारच टाकला.
आणि अण्णाभाऊ साठे केवळ मातंग समाजाचे नाहीत, अण्णाभाऊ साठे हे मोठे लेखनिक होते. म्हणजे ज्या व्यक्तीने दीड दिवस शाळा शिकून रशियासारख्या आणि आंतरराष्ट्रीय देशामध्ये त्यांनी आपल्या देशाचं नावलौकिक केलं, ज्यांची ज्यांचं लेखन हे सत्तावीस विविध भाषांमध्ये त्यांनी हे, हे केलं, प्रकाशित आहे, अशा यांच्यासाठी तुम्ही राजकीय हे करता.
संख्याबळावर पुणे महापालिकेत मोठी असलेली राष्ट्रवादी गालातल्या गालातच हसतीये. त्यांचा दावा आहे की कामं त्यांच्याच पुढाकारानं झाली.
चेअरमन स्टँडिंग कमिटीचे आमचे राष्ट्रवादीचे, मग तेच तरतूद करतात, तेच बजेट करतात आणि दरवर्षाप्रमाणे चेअरमनला अधिकार दिले जातात, त्यानुसार ते तरतुदी केलेल्या आहेत. आम्हीच सगळं केलंय, पण ते आयत्या बिळावर नागोबा ते स्वतः झाले. आणि आता ठराव मंजूर झालेला असताना हे म्हणणं चुकीचं आहे की तुम्ही आता राज ठाकरेंच्या हस्ते करा. आम आम्हाला मान्य आहे दादांच्या हस्ते त्याचं उद्घाटन होईल आणि राज ठाकरे तिथं प्रमुख पाहुणे असतील, आमचा ह्याला विरोध नाही.
पुण्यात श्रेयवादाची ही लढाई काही नवी नाही. त्यात निवडणुका जवळ आल्यानं असे वाद यापुढे वारंवार पाहायला मिळणार यातही शंका नाही. मयुरेश कोंडूर, एबीपी माझा, पुणे.
वाचनालयांची पुस्तकांची संख्या दिवसेंदिवस वाढतीये, पण वाचकांची संख्या मात्र रोडावतीये.